मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Bhosla military स्कूलजवळील संत कबीरनगर येथील सामाजिक कार्यकर्ते आणि पी एल ग्रुपचे सदस्य श्री दिनेश जाधव यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. वाढदिवसानिमित्त पी एल ग्रुप सदस्य आणि रिपाई कार्यकर्त्यांतर्फे अभिष्टचिंतन. सामाजिक कार्यकर्ते आणि पी एल ग्रुपचे सदस्य श्री दिनेश जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख श्री प्रकाशजी लोंढे यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. युवा नेते दीपक नाना लोंढे आणि भूषण लोंढे यांच्या उपस्थितीमध्ये केक कापण्यात आला. यावेळी भारतीय जनता पक्ष सातपूर मंडल अध्यक्ष भगवान काकड, भारतीय जनता युवा मोर्चाचे मंडल उपाध्यक्ष गौरव बोडके, तसेच संजय गायकर, संदीप शिंदे, विकास काजळे, रोशन पाटील, संतोष पवार, नाना जाधव, निलेश जाधव, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, राजू पाटील, हेमंत पोटिंदे, आकाश जाधव, बाबा आगळे, संजय तुपलोंडे, तसेच राहुल जाधव, कमलेश पगारे, रविमामा पालवे, श्री महाले काका, मनोज आहिरे, दीपक सावकार, मंगेश वाघमारे, दीपक उबाळे, मंगेश कोतकर, विनायक साताळे, देवा पाटील, निवृत्ती जाधव, मच्छिंद्र गंधाट, बाबा उजागरे, विकी काळे, विनोद गवळी, दिनेश चव्हाण आणि असंख्य मित्रांनी आणि पी एल ग्रुप सदस्यांनी शुभेच्छा दिल्या. वृत्तसंकलन आकाश बकरे, विशेष प्रतिनिधी, Sanmaan News fourteen. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.